महादेव होण्याकरता काय लागते हे पाच लक्षणं ज्याच्याकडे आले तो महादेवच झाला, लक्षात ठेवा. हा, आणि पाचही लक्षणं माझ्या शंकराकडे आहेत. माझा भ माझ्या शंकराचं सार्वभौम महत्व आहे भगवान शिव. भजनामध्ये मगन आहे नंबर दोन. आणि नंबर तीन, कोणाचाच मत्सर करत नाही तो महादेव आहे. कोणाचाच मत्सर करत नाही. आपली माणसं महाराज काय सांगा तुम्हाला, अरे कोणाच्या घरी काही आणू द्या त्याला बरंच वाटणार बरं. एका शेजारच्या बाईला चष्मा आणला, शेजारच्या बाई शेजारच्या बाईला चष्मा आणल्यानंतर या बाईला काय त्रास हो लागला म्हणून आणला असेल. त्या बाईचा चष्मा बघल्या बघल्या ऑफिसून नवऱ्याला उभा राहू दिली नाही. आल्यावर अहो मला दिसत नाही रे बघा, मला दिसत नाही. त्याला वाटलं असं कसं झालं असं, सकाळी दोघं जण बसल्या होत्या, दोघं जण बसून टीव्ही बघल्या, तारक मेहता का उलटा चष्मा. आणि आता अचानकच एकदम ती काही नाही म्हणणार दिसणार आहे म्हणाली, काय झालं असेल म्हणून परीक्षा बघण्याकरता पत्नीच्या हाताला धरलं. अंगण मोठं होतं, अंगणामध्ये पत्नीला आणलं. आणल्यानंतर पौर्णिमेचा चंद्र निघाला होता, लगेच त्या चंद्राकडे बोट केलं त्या तिच्या तिच्या कारभाऱ्यानं आणि बायकोला हाताला धरून म्हणतोय, ते चंद्र दिसायला म्हणलं तुला. बायकोनं बघितली, दिसायला म्हणली, याच्या पलीकडं बघतोस की काय, इतकं लांबचा चंद्र, इतक्या लांबचा चंद्र तुला दिसायला आहे. असे काही माणसाला कोणाचं हे असं वागणंच का झालं हे कळणार आणि आपल्या लक्षात ठेवा. आपल्या जीवनामध्ये मत्सर चालत नाही बरं. कोणाही जीवाचा न घड.